लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नववर्षाच्या स्वागतासाठी नाशिककर अगदी शनिवारपासूनच सेलिब्रेशन मोडवर होते. रविवारी एकतीस तारीख असल्यानं सरत्या वर्षाला आणि नववर्षाच्या जल्लोषाकरता नाशिककर मोठ्या संख्येनं घराबाहेर पडलेले होते. नववर्षाचा आनंद रविवारी दिवसभर नागरिकांनी लुटला. मात्र दिवस रात्र बंदोबस्तात पार पाडत असलेल्या पोलिसांनी कायदा सुव्यवस्था राखण्यावर पुरेपूर भर दिला. सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर शहरात सातपूर पोलिसांकडून कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याकरता विशेष खबरदारी घेण्यात आलेली होती. दरम्यान सातपूर परिसरातील हॉटेल, रेस्टॉरंट यावर पोलिसांच्या पथकाचा वॉच देखील यावेळी होता. सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत विविध ठिकठिकाणी सातपूर पोलिसांकडून नाकाबंदी देखील करण्यात आलेली होती. दरम्यान सातपूर पोलिसांकडून मद्यपी वाहन चालक, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले संशयित यांसह कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पन्नासच्या वर संशयितांवर सातपूर पोलिसांकडून कारवाई करण्यात आलेली होती. दरम्यान या सर्व संदर्भात सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिलेली आहे.
सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकतीस डिसेंबर निमित्ताने आम्ही या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं गालबोट लागू नये म्हणून आम्ही या ठिकाणी एकूण पंचवीस टवाळखोर इस्मांवर आम्ही कारवाई केलेली आहे. तसेच सातपूर हद्दीतील रेकॉर्डवरील एकूण तेरा गुन्हेगारांवर आम्ही एकशे चौवेचाळीस प्रमाणे कारवाई करून त्यांना आम्ही शहराच्या बाहेर पाठवलेले आहे. तसेच एकतीस डिसेंबरचे येणारं नवीन वर्ष हे कसल्या प्रकारे गालबोट लागू नये म्हणून आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. तरी या ठिकाणी आम्ही सातपूरकर वासियांना व इतर नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी कुठल्या प्रकारचं मद्यसेवन करून रस्त्यावर वाहन जोरात चालवू नये, ट्रिपल सीट फिरू नये किंवा कुठल्याही प्रकारचं इतर शांत असलेल्या लोकांना किंवा त्या घरी असलेल्या लोकांना कुठल्याही प्रकारचं त्यांना त्रास होणार नाही अशा प्रकारचं त्यांनी या ठिकाणी वागू नये. तसेच काही अजून इतर माहिती असेल तर त्यांनी जर आम्हाला ती कळवली त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी कारवाई करता येईल.
सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर शहरात विविध ठिकाणी पोलिसांनी नाकाबंदी करून मद्यपी वाहन चालकांवर कारवाई केलेली आहे. नववर्षाच्या स्वागतासाठी सातपूर पोलिसांकडून रात्रभर राबवण्यात आलेल्या पोलीस बंदोबस्तामुळे कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यात सातपूर पोलिसांनी पुरेपूर भर दिलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, सातपूर.